नमस्कार, शिवकृपा पतपेढी आपल्यासाठी घेऊन आली आहे मर्चंट QR code सुविधा. आता तुम्ही तुमच्या ग्राहकांकडून येणारे पैसे QR कोडद्वारे शिवकृपामधील व्यावसायिक बचत खात्यावर घेऊ शकता. त्वरा करा, आजच आपल्या शाखेत जाऊन मर्चंट QR कोडसाठी नोंदणी करा.
विश्वासाचं नातं विश्वासाने जपणारी संस्था.
महाराष्ट्राच्या सहकार क्षेत्रात एक अग्रगण्य असणाऱ्या शिवकृपा सहकारी पतपेढी लिमिटेड, मुंबई या विश्वासाचं नातं विश्वासानं जपणाऱ्या संस्थेनं सांगली जिल्ह्यातील जतसह महाराष्ट्रात असणाऱ्या आपल्या शाखांच्या ग्राहकांसाठी एक नवी संधी QR कोडच्या माध्यमातून उपलब्ध करून दिली आहे. यामुळे शिवकृपा सहकारी पतपेढी लिमिटेड, मुंबई या संस्थेच्या ग्राहकांमधून समाधान व्यक्त करण्यात येत आहे. शिवकृपा पतपेढीनं आपल्या ग्राहकांसाठी मर्चंट QR कोडची सुविधा उपलब्ध केली आहे. यामुळे आता सुविधेचा लाभ घेणारे व्यावसायिक उद्योजक आता आपल्या ग्राहकांकडून QR कोडद्वारे पेमेंट स्वीकारू शकणार आहेत. ही सुविधा वापरून ॲप एक व्यवहार अनेक, प्रत्येक व्यवहार सुरक्षित व निशुल्क करा, असं आवाहन शिवकृपा पतपेढीनं आपल्या ग्राहकांना केलंय. अतुल कुलकर्णी, जत तालुका प्रतिनिधी, उदय वार्ता न्यूज.